मित्रांनो, आज आपण नवीन दिवसाची नवीन सुरुवात करूया, खूप छान आणि सुंदर पद्धतीने करूया. तर आज आपल्या ग्राफिकमध्ये आपला कमीत कमी 5वा ते 6वा दिवस आहे आपल्या ग्राफिक डिझायनिंगचा आणि त्याच्यामध्ये आज आपण नवीन काय शिकणार आहे. मी रोज तुमच्यासाठी काही ना काहीतरी नवीन असं घेऊन येत आहे आणि आज मी तुमच्यासाठी काय नवीन आणलेलं आहे तर हे खूप छान आणि सुंदर पद्धतीचे जे ग्राफिकचं जे बॅकग्राऊंड आहे. आता जर सपोज तुम्ही कुठेतरी फोटो काढलेला आहे, तो फोटो तर खूप छान आलेला आहे पण त्याचं बॅकग्राऊंड कसं Remove करायचं आम्हाला ते माहीतच नाही आहे. मग आम्ही काय करायचं त्याच्यासाठी सांगा बरं. मग आता आपण रडत नाही बसायचं बरं का, तुम्ही आपल्या चॅनलवरती आहात, विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती हे सगळं शिकवलंही जातं आणि सांगितलंही जातं अगदी फ्रीमध्ये, कुठलाही चार्जेस नाही. नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि आजचा व्हिडिओ खूप छान, सुंदर आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, तुम्हाला आवडणार आहे. मला तर आवडलेलाच आहे पण तुम्हालाही नक्की आवडणार याची मला गॅरंटी आहे. तर सुरुवात करूया चला आपल्या व्हिडिओला. तर बघा, आता मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला जर कुठेतरी तुम्ही एक फोटो काढलाय, त्याच्या पाठीमागचं बॅकग्राऊंड खूपच खराब आहे आणि ते तुम्हाला चेंज करायला येत नाही, तुम्हाला बदली करायचं आहे, त्याच्या जागेवर तुम्हाला फ्लावर इमेज टाकायचा आहे, प्लेन इमेज टाकायचा आहे, बॅकग्राऊंड प्लेन टाकायचं आहे, भरपूर काही त्याच्यामध्ये करण्यासारखं असतं, पण ते आपल्याला आलं पाहिजे. मग आपण त्यासाठी काय करायचं तर त्याच्यासाठी आपण सगळ्यात प्रथम आपण गुगलला जायचं. तर आता मी काय करते, तुम्हाला जे माझ्याकडची जी मोबाईलची स्क्रीन आहे ना ती पहिल्यांदा तुम्हाला शेअर करते. म्हणजे स्क्रीन शेअर केल्याच्या नंतर जे काय आपल्या आपण जे गुगलला जे जे आपण बॅकग्राऊंड रिमूव्हचं काम करणार आहे ते तुमच्यासाठी इझी होऊन जाईल. तर सुरुवात करूया चला. तर आता बघा तुम्ही, मी स्क्रीन ओपन केलेली आहे. तर मी आता गुगलला क्लिक केलेलं आहे. तर गुगलवरती गेल्याच्या नंतर आता आपल्याला नेमकं इकडे काय करायचं आहे, तर गुगलला गेल्याच्या नंतर आपल्याला इकडे जे आपलं फर्स्ट पेज ओपन झालेलं आहे तर इकडे आपल्याला काय करायचं आहे, Remove बॅकग्राऊंड. आता लक्षात घ्या बरं का, हा एक खूप मोठा पार्ट आहे आणि खूप शिकण्यासारखा पार्ट आहे. जे आपण गुगल ओपन केल्याच्या नंतर तिकडे काय नाव टाकायचं तर Remove बॅकग्राऊंड. तर Remove बॅकग्राऊंड नाव टाकल्याच्या नंतर आपल्या जे फोटोचं बॅकग्राऊंड आहे ना ते Remove होतं. तर बघूया आपण कसं Remove होतं. तर मी नाव टाकते आता, रिमो बीजी, ठीक आहे. रिमो बीजी म्हणजे जे गुगलच्या भाषेमध्ये सांगायचं म्हणलं तर रिमो बॅकग्राऊंड आहे. पण तिकडे जर असं हे केलं, तुम्ही क्लिक केलं, रिमो बॅकग्राऊंड टाकलं तरी पण रिमो बीजी नाव आलं तर तुम्ही घाबरू नका. असं म्हणू नका की तुम्ही म्हटलं होतं बॅकग्राऊंड नाव येईल, इकडे बॅकग्राऊंड नाव नाही आलं मग काय करायचं, तर तसं काही नाही आहे. तुम्ही फक्त रिमो बीजी जरी नाव टाकलं ना तरी पण ते ओपन होणार. परत एकदा लक्षात घ्या, आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती गेल्याच्या नंतर आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्लिक करायचं. गुगल आपण क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, तिकडे रिमो बीजी हे नाव टाकायचं वरती सर्चमध्ये. मग सर्चमध्ये रिमो बीजी नाव टाकल्याच्या नंतर अशा प्रकारे आपली स्क्रीन ओपन होते. तर तुम्ही बघू शकता जी फर्स्ट जे आहे ना रिमो बॅकग्राऊंड, तर हे नाव आलेलं आहे. आणि जे कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की इमेज आपल्याला डाउनलोड करायचं म्हटलं तर आपण इमेजवरती जायचं, पण आपल्याला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं असेल तर ऑलवरती जायचं. कारण जे आपण फर्स्ट पेजसाठी ऑल यूज करतो, इमेजसाठी, व्हिडिओसाठी, शॉपिंगसाठी, न्यूजसाठी, त्याच्यावरती तुम्ही क्लिक क्लिक करू शकता. पण आपल्याला जर बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं असेल तर ऑलवरतीच करायचं, ठीक आहे. तर आता आपण रिमूव्ह बॅकग्राऊंडवरती क्लिक करूया. रिमूव्ह बॅकग्राऊंडवरती क्लिक केल्याच्या नंतर कशा पद्धतीने आपली स्क्रीन ओपन होते ते तुम्ही चेक करायचं बघा. आज आता मी जेव्हा रिमूव्हवरती बॅकग्राऊंडवरती जे क्लिक केल्याच्या नंतर काय कसं काय त्याचं पुढे त्याची स्क्रीन ओपन होते, तर अशा पद्धतीने जे आहे आपली स्क्रीन ओपन झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे रिमूव्ह इमेज बॅकग्राऊंड असं नावही आलेलं आहे. आणि आता ते काय सांगताय की तुमचं जे फोटो आहे त्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह कसं करायचं ते तुम्ही आम्हाला सांगा. तर ठीक आहे, अपलोड इमेजवरती आपण क्लिक करूया. अपलोड इमेजवरती क्लिक केल्याच्या नंतर डायरेक्ट आपली गॅलरी ओपन होते. तर गॅलरी ओपन झाल्याच्या नंतर तुम्ही बघा की हा माझा गणपतीचा फोटो आहे. तर मी गणपतीचा फोटो जर इकडे टाकल्याच्या नंतर त्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह होतंय का आपण चेक करूया. कारण काय कधी कधी काय होतं की काही इमेज असे असतात की त्यांचे बॅकग्राऊंड रिमूव्ह होत नाही, पण जर फोटोज जर तुम्ही घेतले ना तर फोटोचं बॅकग्राऊंड हे रिमूव्ह होतं. तर बघा याचं आपलं बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा बॅकग्राऊंड अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने ते आपण रिमूव्ह करू शकतो. आणि रिमूव्ह केल्याच्या नंतर आपण त्याला चांगल्या पद्धतीने एडिट करून आपण लोकांपर्यंत घेऊनही जाऊ शकतो. तर आता ही बॅकग्राऊंड आपलं रिमूव्ह झाल्याच्या नंतर त्याला डाउनलोड कसं करायचं, तर तुम्ही बघू शकता की आता याच्या पाठीमागचा जो भाग आहे तो पूर्ण गेलेला आहे. आणि आता डाउनलोड HD वरती मी क्लिक करते. तर डाउनलोड HD वरती नाही करायचं बरं का. डाउनलोड HD वरती जरी केलं ना तरी पण चालतं, पण जास्त करून आपल्याला डाउनलोडवरती क्लिक करायचं. डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर ती ऑलरेडी आपलं डाउनलोड फाईल झालेली आहे. तर आता फाईल डाउनलोड झाली का काय आपण ते आपल्या गॅलरीमध्ये चेक करूया. तर तुम्ही बघा डाउनलोडवरती जे नाव आलं होतं तर बघा ह्या जे गणपतीचं जे बॅकग्राऊंड आहे ते पूर्ण रिमूव्ह झालेलं आहे आणि पूर्ण ब्लॅक आलेला आहे. आणि हेच जर तुम्ही गणपती आपल्या ग्राफिकवरती घेऊन गेला ना तर त्याचं पूर्ण बॅकग्राऊंड रिमूव्ह होतं, म्हणजे काहीच राहत नाही, आपलं जे बॅकग्राऊंड आहे तेच बॅकग्राऊंड तिकडे दिसतं. तर ठीक आहे मित्रांनो, आता आपण काय करूया, मी अजून एक तुम्हाला फोटो सांगते की त्याचं बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं. ते खूप इझी आहे, सुंदर पद्धतीने आपल्याला ते एडिटही करता येतं आणि आपल्याला ते डाउनलोडही करता येतं. तर बघा इकडे फर्स्ट पेजवरती मी परत एकदा आलेले आहे. परत एकदा आपण रिमूव्ह बीजीवरती क्लिक करूया आणि त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर परत आपला अपलोड इमेज हे आपलं ओपन होत आहे. तर अपलोड इमेजवरती आपण क्लिक करूया. अपलोड इमेजवरती क्लिक केल्याच्या नंतर आता आपण हे जे हॉटेलचं जे घेतलं होतं ना कालचं जे इमेज, तर त्याच्यावरती क्लिक करूया, बघूया त्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह होतं का. तर खूप छान आणि सुंदर पद्धतीने त्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह होणार आहे आणि आपल्यालाही हे बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येणार आहे. तुम्ही प्रयत्न केला तर नक्कीच यश येणार, तुम्ही नाही प्रयत्न केला तर नाही येणार, हे तुम्हाला माहीत आहे. तर आता तुम्ही बघा आपल्या स्क्रीनवरती त्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेलं आहे. आणि आता याला काय करायचं, आपल्याला डाउनलोड करायचं. तर डाउनलोडवरती क्लिक करूया. डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर ओपनवरती क्लिक करायचं. झालं की नाही ओपन, बघा बरं गेलं की नाही त्याचं बॅकग्राऊंड, नावं वगैरे सगळं गेलं. तर अशाच पद्धतीने आपल्याला बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येतं आणि आपण ते रिमूव्हही चांगल्या पद्धतीने करू शकतो. जर तुम्हाला याच्याविषयी जर काही डाऊट असेल, जर तुम्हाला जर असं रिमूव्ह करायला नसेल येत तर तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. मी तुम्हाला अजून एका दोन व्हिडिओ असे दाखवेल की जेणेकरून तुम्हाला पटकन लक्षात येईल. आजच्या व्हिडिओमध्ये तर मी सांगितलेलंच आहे की बॅकग्राऊंड रिमूव्ह केल्याच्या नंतर ते रिमूव्ह होत आहे की नाही होत आहे, तर तुम्ही स्वतः बघितलेलं आहे. तर ते आपलं बॅकग्राऊंड बरोबर व्यवस्थित रिमूव्ह झालेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला हवं तसं ग्राफिक बनवा, पाठीमागे तुम्ही निसर्गाचं चित्र टाका, तुम्ही फ्लावरचं चित्र टाका, तुम्ही किचनचं चित्र टाका. तुम्हाला असं वाटत असेल की अरे यार मला असं दाखवायचं आहे की मला किचनमध्ये काम करायचं आहे, तर काय करायचं, किचनचा एक फोटो घ्यायचा आणि तो फोटो आपल्या कॅनवामध्ये फेसबुक पोस्टला आपण तो फोटो आपण पूर्ण भरून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपला किचनचा फोटो आणि त्याच्यानंतर आता कुठेतरी अशी एक जागा आहे की तिकडे आपला छोटासा बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला फोटो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बॅकग्राऊंड चांगलं आणि सुंदर आपल्याला हवं तसं पोस्टर बनवायला येतं. मित्रांनो, तुम्ही जर लक्षात घेतलं, तुम्ही जर शिकण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपण शिकणार आणि नाही केला तर काहीच हरकत नाही. <laughs> चला मित्रांनो, आपण तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं आहे. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणार आहे आणि असंच काहीतरी नवीन मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.